अध्यक्ष सना आंबेकर. आज या नांदेडला EPS 95चा जो मेळावा घेण्यात आला आहे, त्या मेळाव्यातल्या प्रमुख मागण्या आहेत की आम्हाला 7,500 रुपये आणि त्याच्यावर महागाई भत्ता मिळावा, पती पत्नीस वैद्यकीय सेवा मोफत मिळावी आणि आमच्या ज्या हायर पेशंटच्या केसेस आहेत त्या कुठल्याही प्रकारच्या त्रुटी न करता मंजूर कराव्यात. आणि हा जो मेळावा आहे, ह्या मेळाव्याचा उद्देशच एवढा आहे की आमची पेन्शन लवकरात लवकर मंजूर व्हायला पाहिजे. जर मंजूर नाही झाली तर आम्ही आत्मदहनापासून ते आत्मकलेश सुद्धा आंदोलन करायला तयार आहोत. सरकारनं आमची वाट बघू नये. आता आम्ही तर कसं मरायला टेकलोच, परंतु मरता मरता तरी आम्हाला पेन्शन द्यावं एवढंच मी केंद्र सरकारला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी कमांडर अशोक राऊत, राष्ट्रीय संघर्ष समिती किंवा नॅशनल एज्युकेशन कमिटी जी EPS 95च्यासाठी पूर्ण देशभर काम करते, त्याचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आमचे राष्ट्रीय महासचिव आदरणीय वीरेंद्र सिंगजी आहेत आणि आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय आमचे सना आंबेकर साहेब आहेत आणि आमची सगळी मंडळी आहे. इथे आज नांदेडला आमचा जो मीटिंग होती, मेळावा होता, तो यासाठी होता की आत्तापर्यंत 10 वर्षाच्या लढ्यामध्ये आम्ही आतापर्यंत काय केलं आणि त्याचा परिणाम काय आहे, आमची मागण्या कधी पूर्ण होणार आहेत, सरकार दरबारी त्याच्याबद्दल काय चालू आहे आणि कधी ते पूर्ण होण्याची शक्यता आहे, या सगळ्यांवर चर्चा करण्यासाठी आम्ही सगळे इथे जमलो होतो. मला सांगताना एक प्रकारचं आनंद असा होतो की सरकार आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि त्यासाठी प्रयत्न करत आहे. पण दुःख या गोष्टीचं आहे की 10 वर्षापासूनच्या मागण्या म्हातारे लोक 10 वर्षापासून लढत आहेत. या मागच्या 28 वर्षात या योजना सुरू झाल्यापासून आणि तुटपुंजी पेन्शन 500, 600, 1000 रुपये पेन्शन मिळणाऱ्या लोकांना त्यांची पेन्शन 2 जीवांना पुरेल एवढी होण्यासाठी आज 28 वर्षात 20 लाख लोक मरून गेले. याचा अर्थ रोज 200 लोक रोज मृत्युमुखी पडतात आणि त्यासाठी आम्ही सर्व जण जे आहोत ते कटिबद्ध आहोत. पूर्ण देशात आम्ही काम करतो आहे आणि आमचं काम लवकरात लवकर व्हावं यासाठी आम्ही पूर्ण देशात मिटिंगा घेऊन लोक जनजागृती करतो आहोत. आणि पुढच्या जर काम आमचं लवकर झालं नाही तर पुढच्या भयंकर मोठ्या आंदोलनाची आम्ही तयारी करतो.
नेमकी मागणी काय आपली?
आमच्या मागण्या आहेत, आम्हाला 2 जीवांना पुरेल असा 7,500 रुपये आणि महागाई भत्ता मिळावा.
दुसरी मागणी आहे, या सर्व कामगारांना, पूर्ण इंडस्ट्रीयल वर्कर्स आहेत पूर्ण देशातले, यांना कमीत फ्री मेडिकल सुविधा, चांगल्या प्रकारची आरोग्य सुविधा मोफत मिळावी. तिसरी मागणी आहे, जे आमच्या हायर पेन्शनच्या केसेस आहेत त्या सरकारने मेटिक्युलसली कोणावरही भेदभाव न करता सुप्रीम कोर्टाने जसा निर्णय दिला आहे त्याप्रमाणे भेदभाव न करता लागू करावा. आणि ज्या लोकांना पेन्शनीमध्ये जे नाही, ज्यांचे पैसे काटल्या गेले नाही, त्यांचा दोष नसताना ते पेन्शनला आज पात्र नाहीत, त्यांना कमीत कमी 5,000 रुपये महिन्याला द्यावेत. या चार मागण्या घेऊन आम्ही सरकार दरबारी भांडत आहोत. आमच्या अनेक वेळ मिटिंग झाल्या. प्रधानमंत्री आदरणीय मोदीजींशी आमच्या 2 मिटिंगी झाल्या अर्ध्या तासाच्या, निर्मला सीतारामनजीशी झाल्या, मनसुखभाई मांडविया जे आमचे श्रममंत्री आहेत त्यांच्याशी झाल्या, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन झाले, ब्युरोक्रॅटिक लेवलवर मोठ्यात मोठ्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्या. आता आम्ही उत्तराची वाट पाहत आहोत.